न्यूज चांदवड तालुक्यातून एका महिन्यात आठ हरणांचा बळी, वनविभाग करते काय? आपण पाहत आहात twenty four into seven news report channel. Nashik जिल्ह्याच्या चांदवड तालुक्यातून एक अतिशय हृदयद्रावक आणि संतापजनक बातमी समोर येत आहे. वडगाव पंगु परिसरात वन्यजीवांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. एका निष्पाप हरणाचा विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यू झाला असून गेल्या महिनाभरातील हा तब्बल आठवा बळी ठरला आहे. सविस्तर वृत्तांत असे की चांदवड तालुक्यातील वडगाव पंगु येथील लोणच्या डोंगराजवळ असलेल्या इनामी वस्तीत आज संध्याकाळी साडेचार वाजेच्या सुमारास ही घटना घडली. शेतकरी सदाशिव पुंडलिक गोजरे हे आपल्या गट नंबर एकशे बासष्ट ऑब्लिक चार मधील शेतात गेले होते. विहिरीतील पाण्याची पातळी तपासत असताना त्यांना पन्नास फूट खोल विहिरीत एक हरण पडलेले दिसले. दुर्दैवाने विहिरीत पडल्यामुळे या हरणाचा जागीच मृत्यू झाला होता. घटनेची भीषणता लक्षात घेता सदाशिव गोजरे यांनी तातडीने वन्य पशु प्राणी मित्र भागवत झाल्टे यांना पाचारण केले. झाल्टे यांनी तत्परता दाखवत वन विभागाचे आर एफ ओ राहुल घुगे यांना घटनेची माहिती दिली आहे. सध्या वन विभागाची टीम घटनास्थळी पोहोचत आहे. ही केवळ एक घटना नाही, तर ही एक साखळी बनत चालली आहे. गेल्या केवळ तीस दिवसात चांदवड तालुक्यातून पाच वेगवेगळ्या घटनांमध्ये आठ हरणांचा मृत्यू झाला आहे. कातरवाडी, तळेगाव रुई, समीट, कोलटेक आणि पाटे या परिसरात उघड्या विहिरी आता वन्यजीवांसाठी डेथ ट्रॅप अर्थात मृत्यूचे सापळे ठरत आहे. वन्यजीवांचे हे मृत्यूसत्र कधी थांबणार? प्रशासन केवळ पंचनामे करणार की काही ठोस उपाययोजना करणार, असा सवाल आता नागरिक विचारत आहे. या घटनेमुळे संपूर्ण चांदवड तालुक्यात वन्यप्रेमींकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झाल्टे, चांदवड.